गेल्या काही महिन्यांपासून सिडकोतील चौका-चौकात उद्याने, क्रीडांगणे आणि जॉगिंग ट्रॅक परिसरात मद्यपी तसेच गुन्हेगारी वृत्तीच्या टवाळखोरांचा वावर वाढल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. असाच काही प्रकार सिडकोतील महाकाली चौक उद्यान जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी बघायला मिळाला. 8 ते 10 टवाळखोरांच्या टोळक्याने चक्क महापालिकेच्या वतीने बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीवरच दगडफेक करून तोडफोड केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दिवसानुदिवस टवाळखोरांच्या या वाढत्या उपद्रवामुळे अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. त्यामुळे सोशल मीडिया व्हॉट्सअपच्या माध्यमातून जागृत नागरिकांनी या गुन्हेगारांवर कारवाईची आता मागणी केली आहे. सिडको परिसरातील पवननगर, सावतानगर, महाकाली चौक, अंबडगाव, साईग्रामनगर, हेडगेवार नगर, शाहूनगर, खुटवडनगर, माऊली लॉन्स परिसर, राजे संभाजी स्टेडियम, ठाकरे उद्यान, बडदेनगर, गामणे मैदान यांसह चौका चौकातील उद्यानांमध्ये दररोज रात्रीच्या वेळी मद्यपी गर्दुल्ले मद्यपान करण्यासाठी बसलेले असतात. अनेक गुन्हेगार प्रवृत्तीचे टवाळखोर देखील रात्रीच्या वेळी मैदाने तसेच उद्यानांमध्ये ठाण मांडून बसलेले असतात. त्यामुळे पायी चालण्यासाठी तसेच व्यायामासाठी येणाऱ्या महिला तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यामुळे अनेक नागरिकांनी जॉगिंग ट्रॅक आणि उद्यानांमध्ये येण्यास पाठ फिरवली आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी लक्ष देऊन गुन्हेगारी टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता NAVIN NASHIK येथील जागृत नागरिक करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, CIDCO.